जेव्हा आम्ही बंडखोरी केली आम्ही घेऊन गेलो आता याची पहिली वेळ आम्ही गट्टे खात गट्टे खाल्लेले लोक माझी तिसरी वेळ होती याची पहिली वेळ मायला चुकवून जाग आमदार आम्हाला घेऊन चालले <laughs> मतदारसंघात गेलं तर काय होईल जर आमदारकी रद्द झाली तर काय होईल मायाला आलेली संधी आता गेली जेवतच नव्हता <laughs> मग त्याला सांगा बालाजी खारे बाबा नाही सर अरे बाळाजी असं नाही आहे आम्ही पण आम्ही बेचाळीस वर्ष राजकारणात आहे तू पहिल्यांदा आलास निवडलो आम्हाला मी आमचं राजकीय आयुष्य आम्ही पणाला लावलंय तू खारे बाबा नाही सर अरे तू नाही जेवला तर तसा मरशील हॉटेलच्या वरून उडीच मारतो आता आम्हाला संख्या मोजायची पडली उडी खायची पडली <laughs> एखादा जर कमी जास्त झाला असता आम्ही बहुमतातच नसतो आलो तर आमची मी आमदार रद्द <laughs> मग दोन माणसं त्याच्या बरोबर आहे हा हो <laughs> इकड जरी पाऊल टाकलं आलं टा <laughs> नंतर सर्व तुम्हाला इतिहास माहिती कोणतीही गोष्ट करताना माणसामध्ये आत्मिक स्वतःच सेल्फ कॉन्फिडन्स झाला म्हणतात तो असला पाहिजे त्याला सांगितलं कल्याण आम्ही करतोय आमचं राजकारण राज कर पणाला लावतोय उद्या काय बरं वाईट होईल आम्ही तर डायरेक्ट वाशात होऊन जाऊ तू नवीन तुला कोणी माफ करून टाकतील <laughs> परंतु हिंमत केल्याशिवाय काही होत नाही हे संकट प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असत आज कल्याणकारणी जे के काम केले ह्याच्या के पहिले पंचवीस आमदार झाले असतील पाच आमदार झाले असतील मतदारसंघामध्ये काम केले गेले असतं आमच्यापेक्षा हुशार तोच निघाला सगळ्यात जास्त निधी त्यांनी घेतला <laughs> सत्य दुसऱ्या तर निवडून आला की नाही आला आता तुला चिंताच नाही राहिली बाप्पा एक एक नांदेड हा सगळं खरं अर्थानं मी तुम्हाला नमस्कार करायलाच आहे बाजूला तो बाबो राव त्याचं गाणं फेमस होत <laughs> महाराष्ट्रामध्ये आमचं काम नाव कमी जास्त नशीब कस खासदार की लढवली चुकून पाडला त्याला कळायला की आला आपल्याला पाडलं गेलं बरोबर पठ्ठ्या आमदार कि लाला निवडून आला की नाही आला राजकारण कळायला जसं टाइम लागतो त्या टायमाला ठेस लागल्याशिवाय राजकारण कळत नाही तसं सार्वजनिक जीवनामध्ये सुद्धा तुम्हाला जोपर्यंत फेस लागत नाही तोपर्यंत तुम्हाला जसं दर्द कळणार नाही त्याची जखमीचा त्रास काय असो तो कळणार नाही आणि आपल्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी जागोजागी ठेचा खाल्लेला आहे त्या ठेचा खाऊन बाबासाहेब मोठे झाले त्या बाबासाहेबांनी आपल्याला माझ्या समाजाला पुढं आयुष्यामध्ये फेस लागू नये याची तरतूद केलेली म्हणून त्या बाबासाहेबासाठी काही पण ही भावना प्रत्येक